बंद केली PVC.
आता हे बोर्ड पट्टी सगळं बदलायचं.
ही पण लिकेज त्याच्यात घ्यायचं, म्हणजे त्यांना काय काम करायचं डोक्यात येतं. हे सगळं टिपकतं ते सगळं घ्यायचं.
ट्यूब बी टाकावं लागते, होल्डर टाकावं लागते. वायरिंग सगळं बदलायचं आहे का?
वायरिंग नाही, पण बोर्ड तर बदलायचं. काय चांगलं आहे काय हे बटणं बंद झाले.
बटन होल्डर बदलावं लागतं.
आणि जास्त बटणं केलेत त्यापेक्षा आपण शॉर्टकटमध्ये बोर्ड नवीन टाकले तर.
हां,
हां, ही काढून टाकायची नसतं त्याला काय वायर बघा
हाताने जोडलंय ती, हाताने जोडलंय.
सोडवले काय केले ती भाडेकरी सांग.
हाताने जोडलंय ती त्यांनी.
हे का, इथं फक्त एकच लागते, ही बंद झालं आहे का काय थांबा, एकच बघू. एवढाच एक चालू राहिले, सगळे बंद झाले. लिकेज होते, मग त्यांना साहेबांना म्हणजे तुम्ही आधी लिकेज काढाय माणूस लावा, मग कलर करू.
काय तर बी झाले
आणि ही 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 दाखवा फरशी कसली काळे, बाया बघा किती स्वच्छ आहे. तोंडाला इतका मेकअप करते आणि घर किती घाण करते, फरशी पुसते.
दाखवा साहेबांना नेऊन किती घाण केले म्हणून.
हां मग किती घाण केले. इकडं बघा फरशी काय घाण. मग आता हे सगळं स्वच्छ करून मग हे बघा इथं तर नांगोळे इथं लगेच बघा फोटो टाका. जाताना हे धुवून जायचं का नाही त्यांनी कसं केलं बेशिंग इथं खालचं बघ. वर यायला ह्याच्या खाली सामान रचून ठेवलं त्यांनी. इतकं सामान तर ना लय घाण केलं.
लय घाण केली.
हे बघा ही दरवाजात दाखवा, ही कसं बाहेर घाण झाले ते. मी मग म्हणते ही छोटं मोठं मेंटेनन्स करा तर साहेबांनी ते सोलर बसवायचे, पाणी तापवायचं, काय करायचं 30,000 रुपये घालून नागवडे असले तर साहेबांची कुठं नाही आमच्या. हे बघा, इथलं बी एकच बटन चालू आहे आणि ते उलट सुईचं झालं. ही असं केल्यावर फॅन फिरते.
हो का, इथं तर बघा काय, इथं तर बघा काय केले
हे बघा, असं केल्यावर फॅन फिरते. ही बटन खाली केल्यावर चालू राहते आणि वर केल्यावर बंद. मग ही कसं काय उलट सुलट जातं.
ते हाताने जोडले त्यांनी.
ती बायको मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रिकल होती हो. तिथले इलेक्ट्रिकल म्हणलं ती बायको इलेक्ट्रिकल होती, तिला त्यातलं जरा जरा समजत होतं. ही काय इथली ट्यूब बंद केली.
हॅलो, बोला की. अहो त्यावेळेस मोटर काढत होतो, खिशात असेल फोन खाली, नाही तर तिकडे ठेवला असेल साईडला. मोटर काढत होतो बोरमधली. काय दिवसभर इतकं काम, ती मोटरचंच काम गेला हो, अजून तिथंच आहे. मी काय करतो, येताना तुम्हाला फोन किती वाजेपर्यंत चालू असतं आपलं?
ही ही पण घ्या, ही बी घ्या आणि मग या खाली.
चालते, करतो येताना फोन.
दार बंद कर.
हो हो.
घाण झालंय सगळंच.
हा, मग ते झालं मेंटेनन्स करायचं म्हणलं, ते बोर्ड बदलायचं म्हणलं बोर्ड बदलायचे दोन चार दिवस.
तुम्ही भाड्याने देऊन ते हे केलंय आपलं.
बोर्ड बटणं बी लई झाले आणि त्यात ती केलंय कसं सुईचं उलटं कुठलं बी एखादं बाद झालं की तेवढंच आणून टाकलंय.
मेंटेनन्सच तेवढा निघलाय.
हम्म.
आता काय भाड्याने द्यायचं का नाही द्यायचं?
द्यायचंय, कलर ओके करायचं आणि मग द्यायचं. ते हे ह्याची विमानाचे दोन तीन जण आहेत, त्यांनी विचारले. बघू आता काय काय झालं.